नमस्कार, Sharda's Kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मठाच्या आणि मुगाच्या डाळीचे वडे, वर्षभर टिकणारे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, या अशा वाटीना 2 वाट्या मठाची डाळ घ्यायची, त्याच वाटीना 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची. या असा वडा आहे ना खूप टेस्टी होतो. आता ही डाळ आहे ना 2-3 पाण्यानं चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, इथं मी 3 पाण्याने एकदम स्वच्छ डाळ धुवून घेतलेले आहे. आता आपण भिजत घालायला पाणी टाकून द्यायचं. असं डाळीच्या भरपूर वर पाणी आलं पाहिजे. हे बघा, असं इतकं पाणी आलं पाहिजे. म्हणजे असं इतकं वर पाणी आलं पाहिजे बघा डाळीच्या.
किती मिनिट
आणि असं भिजू द्यायची डाळ 5 ते 6 घंटे चांगली भिजू द्यायची डाळ. हे बघा, आपली डाळ चांगली भिजलेली आहे. 5 ते 6 घंटे झालेले आहे डाळ भिजून. डाळ चेक करून बघूया आपण. हे बघा, अशी तुटली म्हणजे चांगली व्यवस्थित भिजली आहे. आता आपण एक मिक्सरचं जार घेऊया आणि त्या जारमध्ये ही डाळ आहे ना अशी पूर्ण पाणी निचरून टाकून घ्यायची आणि बारीक वाटून घ्यायची. बिना पाण्याचीच वाटायची, पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये, जेवढं याचं जाईल तेवढंच. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलेले आहे मी. हे पहा, तुम्ही पाहू शकता, अशाच पद्धतीने वाटून घ्यायची सगळी डाळ आपल्याला. आता मी याला यामध्ये काढून घेते. असं मोठं ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायची. राहिलेली पण आता आपण अशीच वाटून घेऊया. पण पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. जेवढं याच्यामध्ये जाईन 1-2 थेंब पाणी तेवढ्याच याच्यात वाटून घ्यायचं आहे, कारण की पतलं बॅटर जर झालं तर आपल्याला वडा तोडता येत नाही बरोबर. हे बघा, सगळी डाळ वाटून झालेली आहे आपली. आता आपण यासाठी मसाला तयार करूया. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये 1 वाटी हिरवी मिरची घ्यायची, वजनानं म्हणलं तर 100 ग्रॅम मिरची आहे. आणि 1 वाटी लसूण शिलून घेतलेला आहे, म्हणजे 7 ते 8 कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहे मी. आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे. आता आपण याला वाटून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही. हे बघा, असं वाटण तयार करून घेतलं. जास्त बारीक नाही झालं तरी चालेल, थोडं असं जाडसर राहिलं तरी पण चालतं. हे बघा, हे अशा पद्धतीने. आता हे वाटण आपण याच्यात टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघा, इथं एक गड्डी कोथिंबीर मी बारीक निसून व कापून घेतलेली आहे. या वड्याला आहे ना कोथिंबीर जास्त लागते, कोथिंबीरीमुळं वडे खूप टेस्टी बनतात. आता याला आपण मिक्स करून घेऊया आणि हातानंच मिक्स करते मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही चमच्यानं मिक्स करू शकता, पण हातानंच व्यवस्थित मिक्स केलं जातं ते.
असं छानपैकी मिक्स झालं पाहिजे. हे बघा, आपलं बॅटर छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण वर गच्चीवर जाण्यासाठी ना एका पातेल्यात काढून घेऊया हे बॅटर. चला आता आपण वडा तोडून घेऊया. वडा तोडायसाठी मी अशी प्लास्टिकची पन्नी टाकलेली आहे खाली, गोणीवर आथरली. आणि आता आपण हे असं घ्यायचा आणि असा वडा तोडायचा, छोटे छोटे तोडायचे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळा वडा तोडून घ्यायचा आहे. कोणी कोणी याला सांडगे पण म्हणतं, पण आमच्याकडे वडा म्हणतात. बघा अशा पद्धतीने आपण सगळा वडा तोडून घेतलेला आहे. आणि असं तुम्ही प्लास्टिकची पन्नी टाकून वर गच्चीवर किंवा जिथं ऊन येत असेल तिथं तोडू शकता, किंवा तुम्ही घरामध्ये पण एका ताटामध्ये तोडून उन्हाला आणून ठेवू शकता. हे बघा, मी एका डिशमध्ये तुम्हाला तोडून दाखवलेला आहे. आता आपण याला दिवसभर उन्हाला सुकून द्यायचं आहे. चला आपले वडे वाळलेले आहे. हे बघा, आता आपण याला काढून घेऊया. मस्त वाळलेले आहे, पण आपल्याला हे वडे ना 2 दिवस वाळून द्यावं लागते. आज आता आपण ताटामध्ये काढून घ्यायचे आणि उद्या असं कॅरी बॅगवर टाकायची गरज नाही आपल्याला. असंच ताट आपण दिवसभर उन्हात ठेवलं तर एकदम कडक वाळून जाते. हे बघा, एक वडा तोडून दाखवते मी तुम्हाला. आतमध्ये अजून वाळायचं बाकी आहे, त्यामुळं आपल्याला उद्या परत दिवसभर असंच वाळून द्यायचं याला. आता आपण घेऊन जाऊया आणि सकाळी परत उन्हाला वाळून द्यायचं.
हे बघा, आपले वडे असे छानपैकी 2 दिवस वाळलेले आहे, एकदम कडक. हे बघा, तुम्हाला आवाज येत असेल, एकदम कडक वाळलेले आहे. तर आता आपण हे वडे ना एका बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवू शकतो वर्षभरासाठी. आपल्याला हे भाजीला कामं येते. मी असं बरणीमध्ये भरून घेत आहे या वड्याला. आणि तुम्हाला जर आवडले असेल ही वड्याची रेसिपी ना, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Sharda's Kitchenला हक्काने सबस्क्राईब करा. हे बघा, ती भाजी कशी बनवायची पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन आणि अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.